नमस्कार मित्रांनो, Investment Mahiti YouTube चॅनलवर तुमच्या सगळ्यांचे स्वागत आहे. तर मित्रांनो, जबरदस्त कंपनी waaree energies limited ही कंपनी एका बिझनेसमध्ये एंटर करण्यासाठी ॲक्विजिशन करत आहे. आणि मित्रांनो, या कंपनीला अशी अपेक्षा आहे की हा बिझनेस येणाऱ्या काही वर्षांमध्ये जबरदस्तपणे ग्रो होऊ शकतो. आणि मित्रांनो, मी तुम्हाला प्रत्येक वेळेस सांगत असतो की share market is all about business. आणि मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत की waaree energies limited या कंपनीने कोणत्या बिझनेसमध्ये एंट्री करण्यासाठी कोणत्या कंपनीला ॲक्वायर केले आहे आणि तो बिझनेस किती पर्सेंटने येणाऱ्या काही वर्षांमध्ये वाढू शकतो. तर चला, व्हिडिओ स्टार्ट करूया. तर मित्रांनो, व्हिडिओचं हेडिंग तुम्ही इथे वाचू शकता, waaree energies to acquire 64% stake in Kotson for ₹192 crore. तर चला, या अपडेटला डिटेलमध्ये समजून घेऊया आणि waaree energies लिमिटेडची थोडी बेसिक इन्फॉर्मेशनसुद्धा आजच्या व्हिडिओमध्ये जाणून घेऊया. तर मित्रांनो, कॉटसन्स प्रायव्हेट लिमिटेड ही कंपनी एप्रिल 1978मध्ये इनकॉर्पोरेट झाली आहे, जी ऑफर करते oil field, dry type, special purpose आणि रेन्युएबल एनर्जी ट्रान्सफॉर्मर्स. आणि मित्रांनो, कॉटसन्स प्रायव्हेट लिमिटेड या कंपनीची करंट प्रोडक्शन कॅपॅसिटी आहे 4000 मेगावोल्ट अँपियर. आणि मित्रांनो, MVA म्हणजे होते मेगा वोल्ट अँपियर. तर मित्रांनो, शेअर मार्केटमध्ये लिस्ट असलेली जबरदस्त कंपनी waaree energies limited ही कंपनी कॉटसन्स प्रायव्हेट लिमिटेड या कंपनीचे 2.56 कोटी शेअर 75 रुपये पर शेअरच्या हिशोबाने खरेदी करणार आहे. म्हणजे मित्रांनो, waaree energies limited ही कंपनी कॉटसन्स प्रायव्हेट लिमिटेड या कंपनीची मेजॉरिटी हिस्सेदारी म्हणजे 64% हिस्सेदारी 192 कोटी रुपयांमध्ये खरेदी करणार आहे. आणि मित्रांनो, अशी अपेक्षा आहे की waaree energies limited कॉटसन्स प्रायव्हेट लिमिटेड या कंपनीची मेजॉरिटी हिस्सेदारी खरेदी करण्याची ही डील कंप्लीट करेल 30 सप्टेंबर 2025पर्यंत. आणि मित्रांनो, waaree energies limited ही कंपनी कॉटसन्स प्रायव्हेट लिमिटेड या कंपनीमध्ये मेजॉरिटी हिस्सेदारी खरेदी करून ट्रान्सफॉर्मर बिझनेसमध्ये एंटर करणार आहे. आणि मित्रांनो, waaree energies limited ही कंपनी करत आहे तेव्हा जेव्हा भारताचा ट्रान्सफॉर्मर मार्केट अशी अपेक्षा आहे की 8 ते 10%च्या CAGR म्हणजे कंपाऊंड ॲन्युअल ग्रोथ रेटने ग्रो होऊ शकतो. आणि मित्रांनो, waaree energies limited या कंपनीला अपेक्षा आहे की 7.44%च्या कंपाऊंड ॲन्युअल ग्रोथ रेटच्या डिमांडसोबत ट्रान्सफॉर्मर मार्केट 2030पर्यंत 5 ते 6 बिलियन US डॉलरपर्यंत पोहोचेल. तर मित्रांनो, आतापर्यंत आपण बघितले की waaree energies limited ही कंपनी ट्रान्सफॉर्मर्स बिझनेसमध्ये एंटर करण्यासाठी कॉटसन्स प्रायव्हेट लिमिटेडमध्ये 64% मेजॉरिटी हिस्सेदारी खरेदी करणार आहे. तर चला, आता आपण या कंपनीची थोडी बेसिक इन्फॉर्मेशन जाणून घेऊया. तर मित्रांनो, अवेलेबल डेटानुसार या कंपनीमध्ये प्रमोटर्सची होल्डिंग आहे 64.31%, FISची होल्डिंग आहे 2.68%, DISची होल्डिंग आहे 2.86% आणि या कंपनीमध्ये पब्लिकची होल्डिंग आहे 30.15%. आणि मित्रांनो, अवेलेबल डेटानुसार waaree energies limited या कंपनीमध्ये प्रमोटर्सची होल्डिंग आहे 64.30% आणि मित्रांनो, waaree energies limited या कंपनीच्या प्रमोटर्सने आपला एकही शेअर प्लेज म्हणजे गिरवी म्हणजे गहाण ठेवलेला नाही. म्हणूनच waaree energies limited या कंपनीची प्रमोटर प्लेजिंग पर्सेंटेज आहे 0%. तसेच मित्रांनो, जर आपण waaree energies limited या कंपनीचा फायनान्शियल इयर 2026च्या क्वार्टर वनचा कन्सॉलिडेटेड नंबर बघितले तर या कंपनीची सेल्स इयर ऑन इयर बेसिसवर जबरदस्तपणे वाढली आहे, 3409 कोटी रुपयांनी 4426 कोटी रुपये. तसेच क्वार्टर ऑन क्वार्टर बेसिसवर देखील वाढली आहे, 4000 कोटी रुपयांनी 4426 कोटी रुपये. आणि जर आपण नेट प्रॉफिट बघितला तर तो इयर ऑन इयर बेसिसवर जवळपास डबल झाला आहे, 401 कोटी रुपयांनी 773 कोटी रुपये. आणि क्वार्टर ऑन क्वार्टर बेसिसवर देखील वाढला आहे, 644 कोटी रुपयांनी 773 कोटी रुपये. आणि मित्रांनो, जर आपण या कंपनीचा पूर्ण फायनान्शियल इयरचा परफॉर्मन्स बघितला तर या कंपनीची सेल्स पूर्ण फायनान्शियल इयर 2023मध्ये होती 6751 कोटी रुपये. पूर्ण फायनान्शियल इयर 2024मध्ये होती 11,398 कोटी रुपये आणि पूर्ण फायनान्शियल इयर 2025मध्ये होती 14,444 कोटी रुपये. आणि जर नेट प्रॉफिट बघितला तर या कंपनीचा नेट प्रॉफिट पूर्ण फायनान्शियल इयर 2023मध्ये होता 500 कोटी रुपये. पूर्ण फायनान्शियल इयर 2024मध्ये होता 1274 कोटी रुपये. आणि या कंपनीचा पूर्ण फायनान्शियल इयर 2025मध्ये नेट प्रॉफिट होता 1928 कोटी रुपये. मित्रांनो, जर आपण waaree energies limited या कंपनीचा कन्सॉलिडेटेड बॅलन्स शीट बघितली तर या कंपनीचा रिझर्व्ह अँड सरप्लस लगातार वाढत आहे, तुम्ही इथे बघू शकता. आणि करंटली कंपनीचे रिझर्व्ह अँड सरप्लस आहे 9,000 कोटी रुपयांपेक्षाही जास्तीचा. तसेच मित्रांनो, जर आपण या कंपनीचा लाँग टर्म बोरोइंग बघितला तर तो आहे जवळपास 25 कोटी रुपये. आणि मित्रांनो, जर आपण शॉर्ट टर्म बोरोइंग बघितली तर ते आहे 900 कोटी रुपयांपेक्षाही जास्तीची. आणि मित्रांनो, जर आपण waaree energies limited या कंपनीचा कॅश अँड कॅश इक्विव्हॅलंट्स बघितला तर तो आहे 7,500 कोटी रुपयांपेक्षाही जास्तीचा आणि कॉन्टिंजंट लायबिलिटीज आहे 0%, जो या कंपनीसाठी एक पॉझिटिव्ह पॉईंट आहे. तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण सर्वात पहिले बघितले की waaree energies limited ही कंपनी कॉटसन्स प्रायव्हेट लिमिटेड या कंपनीमध्ये मेजॉरिटी हिस्सेदारी म्हणजे 64% हिस्सेदारी 192 कोटी रुपयांमध्ये खरेदी करून ट्रान्सफॉर्मर बिझनेसमध्ये एंट्री करणार आहे. आणि नंतर आपण waaree energies limited या कंपनीची थोडी बेसिक इन्फॉर्मेशनसुद्धा जाणून घेतली आहे. तर मित्रांनो, मला अपेक्षा आहे आजचा आपला व्हिडिओ तुम्हाला इन्फॉर्मेटिव्ह वाटला असेल. तर मित्रांनो, जर तुम्हाला हा व्हिडिओ इन्फॉर्मेटिव्ह वाटला असेल तर या व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. आणि मित्रांनो, हा व्हिडिओ फक्त आणि फक्त एज्युकेशन पर्पजसाठी बनवलेला आहे. माझ्याकडून काहीही रेकमेंडेशन नाही की तुम्ही या स्टॉक्सना बाय करा, सेल करा किंवा होल्ड करा. तर चला भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तोपर्यंत टाटा, बाय बाय.